Good morning. Reyanshvichi mummy या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज नळ आले होते. रेयांशला सोडून आली. नंतर प्याचं वगैरे पाणी घेऊन घेतलं. भांडे थोडेसेच होते तर साईडनी करून घेतले आणि आधी प्याचं पाणी घेऊन घेतलं. नंतर भांडे घासून घेतले आणि भांडे घासता घासता यशवीला पण पाहणं सुरू होतं. यशवी ही काही ना काही करतच राहते, तर तिला पण पाहणं सुरू होतं. रात्रीचीच थोडीशी पावभाजी उरली होती, तर मग मेथीची भाजी बनवली आणि चपातीच बनवून घेतली होती. आणि रेयांशनी पावभाजीच नेली. तो म्हणत होता की मी मेथीची भाजी वगैरे काही खात नाही, तर त्यांनी पावभाजीच नेली. नंतर मग मी पण पाव वगैरे गरम करून घेतले. नाश्ता करण्यासाठी बसली. यशवीला मेथीची भाजी आणि पोळी दिली. ती म्हणत होती की मी पावभाजी खाते. तर म्हटलं काल पण तिने रात्री पावच क खाल्ले होते, तर म्हटलं आता नको खाऊ, पोटाला त्रास होते लहान मुलांच्या. डॉक्टर सांगतात की पाव ब्रेड नका देऊ, पण एखादी वेळेस आपण खातो तर ते खाऊन घेतात. त्याच्या पप्पाला खूपदा सांगितलं की पाव आणू नका किंवा ब्रेड आणू नका, पण ते काही ऐकतच नाही. पण आज भाजी बनवली होती रात्रीला, तर मग त्याच्यासोबत तर पाव हे लागतातच आणि तिला ब्रेड, बिस्किट, पाव खूप आवडते. आणि पोळी भाजी दिली तर ती नाही म्हणत होती, पाव दे म्हणत होती आणि पोळी ही माझ्याकडे देत होती. भाजी ही रात्री बनवली होती. रात्रीपेक्षा ती आज शिळी झाली होती, तर चांगली टेस्टी लागत होती. मी Reyanshच्या पप्पाला म्हटलं कालच्यापेक्षा भाजी आज खूप छान लागत आहे म्हटलं आणि भाजीचा स्मेल पण खूप छान येत होता. तर रेयांश पप्पा म्हणत होते हो का, भाजीचा खरंच खूप छान स्मेल येत आहे, तर आता तुला पावभाजीचं दुकानच टाकून देतात. तर म्हटलं ठीक आहे, टाकून द्या, तुम्ही पण येत जा म्हटलं दुकानावर. असंच आमचं सुरू होतं. नंतर मग नाश्ता वगैरे झाल्यानंतर झाडू मारायचा होता, तर यशवीला बेडवरच बसवलं आणि तिला रिंग खेळण्यासाठी दिले आणि तिला कलर सांगत होती. तिला कलरची तेवढी काही ओळख नाही आहे. वाटल्यास डान्स करण्यात आणि गाणे म्हणण्यात हुशार आहे. कोणतं पण गाणं लावून द्या, ती गाणे म्हणते आणि आपली नाचत राहते. नंतर दुपारी झोपून उठल्यानंतर रेयांश वगैरे आल्यानंतर तिने आपला खेळ भांडे काढले होते. खेळ तर काही नाही, फक्त बाहेर पसारा करून ठेवते आणि चहाचा कप आहे त्याच्यामध्ये आपली चहा पित राहते आणि तिला चहा प्यायची जास्त सवय लागली आहे. तिचे पप्पा चहा पितात आणि मग ती पण पप्पाच्या मागं-मागं लागते चहा पिण्यासाठी, म्हणून आपली कप घेते आणि तिला पण वाटते की चहाच आहे आणि तशीच खेळत राहते. नंतर मग रेयांसाठी पोळ्या वगैरे नव्हत्या, पोळ्या कमीच बनवल्या होत्या, तो नाही म्हणत होता. तर मग दोन तीन पोळ्याची कणिक ठेवून दिली होती की त्याला आल्यानंतर चपाती बनवून देईन बा म्हणून. आणि त्याला जबरदस्तीनेच मी एक पोळी टिफिनमध्ये टाकून दिली होती. तो तर म्हणत होता की भाजीसोबत मला पावच दे, तर दोनच पाव घेऊन गेला होता आणि मी जबरदस्तीने लपून पोळी टाकून दिली होती. त्याला माहीतच नव्हतं पोळी आहे बा म्हणून, त्याने काढून ठेवली होती, तर मी आणखी टाकून दिली. मग पोळ्या वगैरे झाल्यानंतर मग रेयांशला म्हटलं जेवण कर, तर त्याला मेथीची भाजी आवडत नाही.
तर मग यशवीला मी भाजी पोळी चारून देत होती जबरदस्तीने आणि ती पण आपली गरम गरम पोळी होती तर जेवण करायला लागली. पण एक दोन घास खाणं झाल्यानंतर तिने आप तिचे झाले नाटकं करणं सुरू आणि म्हणत होती की मी मगाशीनच पप्पासोबत जेवली तर आता मला भूक नाही आहे, असं सुरू होतं. आणि रेयांशने एवढे सारे शॉर्पनर जमा करून ठेवले की त्याचा चेस बनवतो, सॉरी कॅरम बनवतो आणि कॅरमसारखा खेळत बसतो. आणि यशवीला पण त्याच्या शॉर्पनरला हात लावूशा वाटते, पण तो काही आपल्या वस्तूंना हात लावू देत नाही आणि तिने जर हात लावला तर तिला मारतो आणि रागावतो आणि मग त्यांचे टॉम अँड जेरीसारखे असे झगडे होतात की काय सांगू. आणि यशवी दोनच वर्षाची आहे, पण त्याने जर तिला मारलं की अशी त्याच्यावर जाऊन पडते की त्याच्या अंगावर बसू बसू त्याला मारते आणि मग असेच त्यांचे झगडे सुरू राहतात आणि त्यांच्या या झगड्यापायी माझं डोकं दुखते. असे दोघं पण एवढे ॲक्टिव्ह आहेत का त्यांच्या ॲक्टिव्हनेस पुढे मी डिॲक्टिवेट होऊन जाते. नंतर मग यशवीला जेवण वगैरे चारणं झाल्यानंतर यशवीचा राहिलेला ड्रेस मला इथे शिवायचा होता. आ काल टॉप रेडी केलं होतं, ते पण पूर्ण काही झालं नाही. मग आता इथे स्कर्ट शिवायसाठी घेतलं, तर मग आधी अस्तर वगैरे शिवून घेतलं, त्याला प्लेट वगैरे पाडत होती. तर हे यशवीचं मी मशीनवर बसली की ते तिचं मध्ये मध्येच करणं सुरू असते आणि मशीनचं जे खालचं चाक असते ते तिथे हात टाकते, नाहीतर मग वरची मशीनची चक्री असते तिथे वगैरे हात टाकते, तर भीतीच वाटते. तिला कितीदा सांगितलं की दूर दूर राहा, पण ती काही ऐकत नाही. नंतर मग वरचं साडीचा जो भाग होता त्याला प्लेट वगैरे पाडून घेतले. आ पहिल्यांदा पाडले होते तर मला ते काही व्यवस्थित वाटले नाही. नंतर मग आणखी शिलाई वगैरे काढून मी आणखी पिना वगैरे लावून आणखी शिलाई मारली. Reyanshche पप्पा आले होते, तर मग Reyanshच्या पप्पांनी वडेच आणले होते. आमच्याकडे आज सोमवार होता, तर सोमवारचा बाजार होता. तर मग सोमवारच्या बाजारामध्ये फरसाणचे वगैरे दुकानं असतात, तर तिथे कोबीचे वडे असतात, पत्ता कोबीचे. तर मग रेयांशला ते खूपच आवडतात. तर मग Reyanshche पप्पा पत्ताकोबीचे वडे घेऊन आले होते, तर मग ते वगैरे खाल्ले आम्ही. आणि मग मी स्वयंपाक करण्यासाठी आली. स्वयंपाकामध्ये आज भरीत आणि पोळीच बनवायची होती. तर मग रेयांश म्हणत होता की काय बनवते, त्याला वांगे शिजवताना दिसले तर म्हणत होते की आज भरीत आहे, सकाळी मेथीची भाजी बनवली होती ना, आता भरीत तर मी काही जेवतच नाही असा म्हणत होता तो. तर मग त्याच्यासाठी आणि यशवीसाठी मी वरण मांडून घेतलं. तर वरण हे मोठ्या पावरच्याच गॅसवर ठेवलं होतं, तर ते छोट्या कुकरमध्ये ठेवलं तर पूर्ण पाणी बाहेर गेलं आणि डाळ जे आहे ते पूर्ण खाली लागली होती आणि जळून गेली होती. तर मग त्याच्यामध्ये आणखी पाणी टाकलं आणि ते जळलेलं पूर्ण पाणी फेकून दिलं आणि आणखी पाणी टाकून छोट्या पावरच्या गॅसवर कुकर ठेवून दिलं आणि कणिक ही मी भिजवून ठेवली होती, तर मग पोळ्या बनवण्यासाठी घेतल्या आणि डाळ शिजतपर्यंत म्हटलं मग पोळ्या वगैरे झाल्या, तर मग भांडे वगैरे घासून घेतलं, तरी पण वरण हे शिजतच होतं. तर मग फ्रीज वगैरे साफ करून घेतली आणि मग वरण मग शिजलं होतं. मग Reyanshच्या पप्पांनी वरण बघितलं तर म्हणत होते की मी अख्ख्या आयुष्यात असं वरण खाल्लं न नाही बा म्हणून. वरण हे थोडंसं काळपट झालं होतं, जास्त काळं नाही झालं होतं, थोडंसं खालून लागलं होतं, तर ते थोडंसं जळकं लागत होतं. तर हे वरण काही मी जाणून-बुजून असं जाळलं नव्हतं, पण ते आता होऊनच जाते. लहान कुकरमध्ये कधी शिट्टी होते, कधी होत नाही, पूर्ण पाणी बाहेर निघून जाते, पण ते वरण काही शिजत नाही असं होऊन जाते. मग वरण वगैरे शिजल्यानंतर आम्ही जेवण वगैरे करून घेतलं, तर खूप उशीर झाला होता आणि मग मला भांडे वगैरे जेवणाचे घासण्याचा त्रास येत होता. तर मग मी म्हटलं मी आता वगैरे काही भांडे वगैरे घासत नाही, मी उद्याच घासीन म्हटलं. मग आणखी विचार केला की उद्या पण खूप उशीर होईल बा म्हटलं, आत्ताच घासले ते कामाचे. मग सकाळीच आणखी धावपळ होते, तर मग भांडे वगैरे घासून घेतले. तर रेयांश म्हणत होता की तू तर म्हणत होती की मी आत्ताच भांडे नाही घासत, उद्या घासेल. तर मी म्हटलं उद्या सकाळी खूप गडबड होऊन जाते, तर मग घासून टाकते म्हटलं. असाच होता आजचा ब्लॉग. हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. बाय.